नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गव्हाची पेरणी करून कंप्लीट पंचेचाळीस दिवस झाले आहे. तर पहिल्यांदा आपण गहू मशीनच्या सहाय्याने पेरला आणि नंतर त्याला साधारण एकवीस दिवसात झाल्यानंतर आपण एक गोण युरिया आणि दुसरी गोण वीस वीस दहा वीस सॉरी दहा वीस वीस नावाचं एक मिश्र खत टाकलं. त्यानंतरही गव्हाची फारसा फुटावा वाटला नाही, म्हणून आपण पुन्हा एक गोण युरिया आणि आता पोटॅश देत आहोत. युरिया झाल्यानंतर पोटॅश देणार आहे. त्यामुळे गव्हाला दाणा भरण्यास अतिशय उपयोगी पडणार आहे. आणि पोटॅश अगोदर द्यायचे लोकांचं असं म्हणणं आहे लोकांचं असं म्हणणं आहे पोटॅश दिल्यानंतर गहू पोटॅश दिल्यानंतर गहू म्हणजे पोटॅश उंबीत असतानाच देतात, परंतु मी मध्यानंतर पंचेचाळीस दिवसातच पोटॅश देत असतो.
काही लोक काही की पोट फारशी म्हणजे
त्यामुळे पुढे गव्हाच्या दाणा भरण्यात अतिशय छान अशी मदत होते आणि गहू अतिशय जोमात येतो. पेरून फुकून न करता मशीनच्या साहाय्याने लावला आहे आणि हा प्रयोग पहिल्यांदाच केलेला आहे. तर आज पंचेचाळीस दिवसानंतर परत आपण युरिया आणि पोटॅश हे खत देत आहे.
तुम्हाला.
पंचेचाळीस दिवसाचा गहू कसा वाटतोय तर हे आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.